भुंगा कधी हॉटेल येणार? भरपूर मला मेसेज येतात.
येईल ना, येईल ना लवकर, लय लोक वाट बघतात ते.
रील्स के चक्कर में ये क्या क्या करना पड़ रहा है. मस्त पैकी. चलो चलो. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. थोड्या वेळात तुम्हाला हे दाखवतो, <laughs> झलक दाखवतो ही बघा. आंघोळ करायची नवीन स्टाईल आता आली. थोडा पाय वगैरे पडून लगेच दाखवू. कुठं देव आहेत आपलं? हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अजून कसा पूर्ण सेटअप नाही झाला ना?
तिकडे शिवाजी महाराजांचा.
पूर्ण सेटअप झाला का असं इथं दिसतील आपल्याला देव वगैरे. अरे बाबा, इथं जाम आहेत. पूजेला आला असतील हे सर्व सर्व गिफ्ट. मस्त. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हे बघा, आता सर्व उठलेत. बालूशेठ आताच उठलाय. सगळ्यांहून लेट झोपलाय आणि सगळ्या सगळ्या लवकर उठलेला परत झोपला. चला, तुम्हाला आता ही झलक दाखवते आंघोळ करायची नवीन स्टाईल. कुठं बाहेर आलो ना का बाहेर आल्यासारखाच जगाचा. घरात काय रोज तसाच सेम. हे बघा, नवीन स्टाईल आता आंघोळ करायची आली. <laughs> आणि बालू ए यो यो झाड कसला आहे बालू शेठ? सोनचाफा का? हे काय म्हणजे हे काय आहे? फला आहेत का काय?
अरे बाबा, ठीक आहे. आपण गाडीन देवाला फुल असतो तो.
हा. हा.
ते रस्त्यावर तो पिवला पिवला फुल निघतो तो वरती ना फुलाला बघ.
असा असते तो. कुठं?
इकडे इकडे इकडे.
यो यो.
हा, तो फुल दाखव.
असा असते का? यो का फुल पण आलाय सोनचाफा.
ते 20 रुपयाला, 10 रुपयाला.
त्याला हा वास भारी येते याचा. बरोबर बरोबर. गाडीत लावतो ना तो आहे. मला माहिती नव्हता असा, म्हणजे असा येते त्याचा फुल होत आहे. मस्त झारा वगैरे बालूशेटनी लई लावली. सगळे चारही बाजूशी झारा आहेत. झाडे लावा, झाडे जगवा. केली केली लय आली बालूशेट. पिल्यावर <laughs> पिल्यावर नाही, पिकल्यावर. <laughs> पिकल्यावर लय भारी वाटतं. बाबा, केतन भाईचा आवाज येतो तिकडून. भाईने चहा बनवलाय मस्त की. आंघोळ आंघोळ केली आम्ही. त्यानेच पहिले आंघोळ केली, नंतर मीने केली. भाईने चहा पण बनवला आहे बघा. बाहेर आलो ना आपण, आपल्याला वाटतं म्हणजे लवकर झोप, लेट झोपून लवकर उठ, लेट उठायचा, मस्त आरामात उठायचा. तसा काही होय नाही. लवकर उठलो आम्ही. थोडीशी मजाक मस्ती पण चाललेली. नंतर आंघोळ धुवायला गेलो. इकडे बघा गोंगाट. भाईने चहा बनवला आहे बघा चहा. चाय लवर. मी चहा जास्त पित नाही, मग केतन भाईने बनवला, मला पिवायलाच लागेल. काय बोलू शेठ? आणि शिलेश पण आहेत.
बालाशेटने आणलं, बालाशेटने.
टोस्ट.
इथलं पण नाही घेतलं.
पीच्या आता बस झाला.
आता वार हाय ना बरं, काहीतरी नाश्ता पाहिजेच काय?
बाबा लई हिटिंग आहे, गरम आहे.
हे चहा जास्त ठेवलाय ना सगळ्यांना.
बघूया चहाची टेस्ट.
लवकरच उठलो आम्ही, रात्रीने खाई द्यायला गेली. अरे कुठे येतो दात कशाचा?
ही लादी कुणी राजाने का काय कधी काय
राजा आला पण नाही राजा.
नाही नाही, त्याच्या दोन वेळा अगोदर येऊन गेलाय तो.
लवकरच उठलो आम्ही.
मस्त, एक नंबर भाई. धन्यवाद चहा दिल्याबद्दल.
अरे दात
काय रील्स बनवायची प्लॅनिंग चालली. <laughs> अमित भाई शिकवते मला कशी बनवायची <laughs> इथपासून.
खर्ची कॅमेरा बघ, खर्ची कॅमेरा. हाय भोसडी की.
असं राव वाकडा, असं राव सगळं असं क्रॉस रील वाटला पाहिजे.
असं फुगाची पाली आता एक रील्स बघली, असं फुगाची पाली आली म्हणून ती बनवतो ना आता आम्ही.
दाखव ना मला रील्स कशी आहे. मी तुला दाखव मला कशी आहे.
रील्स के चक्कर में ये क्या क्या करना पड़ रहा है, क्या चल रहा है भाई. भाई मेरे को ने साड़ी नेस रहा है. काय या?
हॅपी होली.
आतंकवादी.
पाय नाही दिसत. तसा नाही देख तसा.
पायकाला दिसायला पाहिजे.
गाण तुझी काय भेट.
गाईस पार्टी झाली ना का अशी भांडी बिंडी घासायला लागतात.
येऊ.
बाईचा लगीन झाला म्हणून बाईला हाय प्रॅक्टिस. मला तर काय सवयच आहे, मी काय रोजच भांडी घासतोय आपले फार्म हाऊस म्हणून. इथं मी पण प्रणित भाईला सांगितलं भांडी घासायला, काय की रोज रोज तोच काम, बाहेर आल्यावर मग तोच काम. समजा मित्रमंडळी असल्यावर करणारच आहे, सगळे असल्यावर काय पोरा पोरा आल्यावर नाही नाही कोणाला बोलताय नाही रे प्रणित भाई. भांडी घासू
गाड मार, माझीच गाड मारली तू.
भांडी घासू तरच <laughs> पार्टीला मजा येत आहे. आणि इकडं पण क्लीन केलाय सर्व किचन.
केतन बाईने केलाय का डाल जेवण.
काय या? म्हणजे जेवणच जायचा. अरे घरा बाव बनवा सांगलेला मी, खरोखर जेवायचा आहे.
आई सोमवार आहे, डाळ नाही, डाल बिल बनवली ना, बासमती तांदूळ फुकट टाकलं ना, सगळं करतोय बघ.
<laughs> वाटत नाही.
पैसा काय करणार साधं काम नाही.
घरा बाव बनवा सांगलेला मी.
आज सोमवार आहे, उपवास उपवास
आता घे, आता काय बाहेर बोलला उपास. घरा गेल्या बघू काय आहे ते. आता इथं आवतावर तर मुगडा एकदा खाऊनच जा. घरा मी मुगडाळ भाजी असली ना का घरांची डायरेक्ट बाहेर मुगडाळ भाजी पट्ट नाही, पण कुठं बाहेर आलो ना तर सगळा ऍडजस्ट होतो होतो, म्हणजे करायलाच लागल, नाही तर उपाशी राहायला लागल. आईला इकडं सावण लावलाय वाटतं ना, वारा कसला सुटला डेंजर. प्रणित भाई हायवेन उरल.
प्रणित भाईचे मेसेज तर ब्लॉग बघत असेल तर घरात मग भांडी कसा लावा एकदा. <laughs> मजा घ्या. जेवण कुठपर्यंत आलं आहे? अरे झालं आहे. भाताला वास काय भारी येतोय.
बासमती.
बासमती म्हणून भारी वास येतोय.
इकडे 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 इकडे.
मूग की डाल.
डाल.
चलो चलो, मुगाची डाल एन्जॉय करू आता. या काय होते मग?
यो भात तर एका टोपाने झालं, मग दुसऱ्या टोपान. जरा माणसं जरा जेवतील आता, मग डबल जेवतील.
बालू शेठ,
अख्ख्या दिवसाचा राग जेवणावर करतील आता.
बालू बालू दादांनी मस्त आहे की सलाड वगैरे कापलाय.
डालीची मजा घ्या.
बरोबर व्हेज असलं या पाहिजे तसा खाना. काय बघायला नजारा वाटते लई भारी, वारा बिरा लई भारी येतोय. पावसाच्या पावसाचे एकच नंबर वाटेल इथं. काय जेवायला घेतले आता? जेवायला कावा दाखवला आता बसलोय मस्त पैकी. चला चला. येतन भाई काय चिड पाणी?
चिल्ड पाणी, हे पाण्याने असं नाही पिवायचं पाणी.
<laughs> ती भाई तांब्याचा ग्लास लागते त्याला. चला चला बघा एक नंबर. चला जेवण घेतो आता मस्त पैकी.
दोन टोपण दोन तीन ताट आहे.
तू मी ना चवली घासू.
नाही.
हा भांडी घासू.
3 मिनिटं नाही लागणार तुला घासायला या सगळा.
मना का सवय आहे. जाऊ जाऊ असा का लाजतस?
असं आपण जातो का?
<laughs> गाईज निघालो आता घरी. किती वाजले? माझ्या वॉचची पण चार्जिंग संपली. किती वाजले आपल्या?
वाजला आपल्याला 1:30 वाजला असेल असं वाटतंय. अरे 1:30 वाजायला आला, म्हणजे वाजून गेलं 10 मिनिटात.
कंप्लीट 1:30 वाजलाय. चला निघालो आता आम्ही. कंटाळा येते ना, रावशीच वाटते ना. हा निघालो. मी चाललो बालू दादाच्या गाडीत. तो एकटाच आहे ना. कोण परत मला आता सोरशीन या सोरशीन ना.
हो, कोणपर्यंत घेऊ का?
हा कुठं पण घे, दुबईला नेला ते चालेल.
भंडारपाड्यापर्यंत घेऊ? बोलणार तिथे घेणार आम्ही तुम्हाला, टेन्शन घेऊ नका.
चला तो एकटाच आहे म्हणून त्यासोबत बसलो. लय बेकार तापली गाडी. हा त्याने खलशीच पेटल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे मस्त जास्त झोपलेलो. चल बालू शेठ बाय. काय झालो आता घरी. कसा लपून बघत होता म्हणा काल या.
होळी लवकरच आली हा तुमची.
हो चला चला लगेच काम आहे ना राजून शेठ. बघा लगेच किचन मध्ये दिसणार आपल्याला. कधी पण आलं तर किचन मध्ये दिसणार. चला फ्रेश होतो, जायचं एक ठिकाणी.
कुठं?
काय झाले तयारी.
गाईज, गाडी लय बेकार मारली बाहेर बाहेर पण आणि आतमध्ये पण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा कोण भेटलाय भाई, फार्म हाऊस गेला होता. सगळं आपलंच गँग आहे का?
हो.
मग काय केलं हो? काय नुसतंच गेलतो?
असंच बसलेलो.
काहीतरी गेम आहे वाटतं.
हा.
गेम आहे का काय काय?
गेम बिम नाही, पोर बीर नव्हती
<laughs> चला, काय रे लाजतान.
चल. बंद कर, बंद कर.
चला चला. गाईज, बोललो होतो ना बाहेर चाललोय. बघा मिलिंद शेट आलेत आणि सोबतीला बघा जितेश दादा. लय दिवसाची जितेश दादाशी भेट झाली. आणि शिरीष शेट बरं ना?
बरं आहे, बरं आहे.
बाकी अड्ड्याला कधी भुंगा, कधी अड्ड्याला येणार? भरपूर मला मेसेज येतात.
येईल ना, येईल ना लवकर. लय लोक वाट बघतात ते, लवकरच त्यांना दिसेल भुंगा.
<laughs>
भरपूर जण आतुरतेने वाट बघतात ना.
हो.
येईल येईल लवकरच, बरा होईल.
<laughs>
मिलिंद पाटील असा एक बैलगाडा मालक आहे जो लपून बसत नाही. मैदानात प्रत्येक दिसणार आणि बैला सकट ना भुंगाच्या प्रेमी सकट दिसणार.
आणि भुंगाची तब्येत कशी आहे आता?
बरा आहे. तो वाट बघतोय कधी मला मैदानात नेतात, कारण की त्याचे चाहते आणि त्याला जो मानणारा वर्ग आहे तो त्याची आतुरतेने वाट बघतात, म्हणून त्याचीच उत्साह चालू आहे.
<laughs> हो.
तोच यायचा प्रयत्न करतो.
<laughs>
ते उन्हाचा पण प्रभाव जास्त आहे जरा, त्याच्यामुळे जरा गरमी आहे.
हो,
आपल्याला काम धंद्याकडे पण लक्ष दिला पाहिजे ना. सारख्या सारख्या शर्ती करून पण जमणार नाही.
बरोबर. <laughs>
तर येऊ लवकरात लवकर.
लवकरच दिसू मैदानात, भुंगा दिसणार. जिथे दादा काय कसं काय चाललंय आता?
चाललंय, चांगलं चाललंय सर्व.
आता कुठला बैल आहे आपल्या जवळ?
आपल्याकडे धडक आहे, बावरे आहे, बलमा आहे.
3 बैल आहेत.
हो.
स्वीट घ्यायला आलो, स्वीट आणि नाश्ता करायला आलो, नाश्ता. काय देते शेट?
काय बोलता?
आम्ही इथे वडगावचे.
काय खाणार?
खाऊ काय लाईट लाईट.
<laughs>
Thank you दादा. नाही दादा, खूप मोठे फॅन आहेत तुमचे.
भाई thank you. काय नाव काय?
अलंकार पाटील.
धन्यवाद धन्यवाद. ब्लॉग बघताव का?
हो हो, बघतो ना.
Thank you.
Thank you दादा.
काय मी शाळेमधून जायचो पहिला लहानपणी. आमच्या इथं हे हॉस्पिटल आहे, शाळा हॉस्पिटल, त्याच्या बाजूला एक कॉर्नरला शाळा सुटली का 3 रुपयाला ती भेटायची.
हा का? यो का?
हे दाबेली
काय बोलता ना याला?
दाबेली.
तिथे खायचो, म्हणजे लय आवडायची मला, आता पण आवडते.
<laughs>
एवढी गाडी ती लोखंडाची.
हा बरोबर, ती कॉर्नरला.
दाबेली का तू? दाबेली लय शाळेतली आठवण आली.
लोखंडाची गाडी.
<laughs> काय दादा, मस्त लागते का?
लोखंडाची गाडी.
हो, चांगली लागते.
एक नंबर.
गाईज मस्त की आलो तिकडून. आलो लय बेकार झोपलेलो, झोपून उठलो.
जेवायला बघा माकली बनवली, माकली सुकी माकली भेटतो का जेवायला?
भेटते जेव्हा.
दे मस्त की लिंबू कांदा मारून. काय जेवण वगैरे झाला आणि चालला निघलेलो. तर भाई बोलतात आपण आता इथं पुष्पक नोटला आलो मेडिकलला, चाला निघलो पण चाललो नाही आता. बघून लय वेळ जेवलोय मी, चाला आम्ही चालल्याशिवाय जमणार नाही. तर झोपाले जाम जास्त, मग अशी जरासाच झोपलो, पक्का झोपलो नाही. आधी फोन केला तो उठलो लगेच. हे बघा सूरज भाई. काय ह्यो घेतलाय, काय बोलता ना याला, चोकोबार का भाई? ह्यो एक घेतला सूरज भाई. काय सूप पिवायला आलोय, चालत चालत आलो मस्त अख्ख्या पुष्पक नगर चाललो आम्ही आणि जाता जाता सूप पिवायला आलो. काहीच सूप पिता पिता प्रयास भाई आला. हे बघा तो भाई आला तर त्याची बॅटरी त्याने आणली आज दाखवायला, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा रेल्वेचा पूल बघा कसं दिसतंय, क्लोज मध्ये दिसतंय. लय लांब इशी मग तो क्लोज मध्ये दिसतंय. वावल्यांदा ते उजर लय डेंजर. चिंबोरा पकडा चालू ना मी बॅटरीवर. चला चिंबोरा पकडा तर लांबूच राहिला, दिसला तरी लय झाला आमच्यासाठी. मी तुम्हाला पण दाखवेल लगेच आम्हाला दिसला तर. असेच कंटिन्यू राहा. काय आलो होता घरा, ते मग असे थोडासा पुरत आहे ना, तर बॅटरीची बॅटरी स्लो झाली. आलो का घरा.